नमस्कार, Trupti's food and creativity आपलं स्वागत आहे. आज आपण मोत्याचे सुंदर सोपे असे कानातले कसे करायचे ते बघणार आहोत. हे कानातले आपण आपल्या कॉस्ट्यूमनुसार मॅचिंग रंगाचे मोती घेऊन देखील करू शकतो. करायला अगदी सोपे आणि अगदी कमी खर्चात होणारे हे कानातले करण्यासाठी काय साहित्य लागतं ते बघूया. इथे मी 3 नंबरचे राणी रंगाचे, त्यानंतर पांढऱ्या रंगाचे आणि आकाशी रंगाचे मोती घेतले आहेत. त्यानंतर मी इथे 4 नंबरचे आकाशी रंगाचे मोती घेतले आहेत. त्यानंतर दुकानामध्ये हे इझिली उपलब्ध असे कानातले हुक मिळतात ते घेतले आहेत. त्यानंतर कात्री, नायलॉनचा धागा आणि सुई. सर्वात प्रथम आपण सुईमध्ये दोरा ओवून घेणार आहोत आणि त्याच्या शेवटच्या टोकाला आपल्याला गाठ अशी मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपले मोती बाहेर निघणार नाहीत. आता आपण सुईमध्ये 5 पांढऱ्या रंगाचे मोती घेणार आहोत. 1, 2, त्यानंतर हा तिसरा, चौथा आणि हा पाचवा मोती. असे आपण एकूण पांढऱ्या रंगाचे 5 मोती घेतलेले आहेत. आता आपल्याला जो सगळ्यात शेवटचा मोती आहे त्यामधनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे, म्हणजे आपला 5 मोत्यांचा पांढऱ्या रंगाचा एक गोल तयार होईल. गोल व्यवस्थित पक्का व्हावा म्हणून आपण सुई आणखीन पुढच्या 1 किंवा 2 मोत्यातनं काढून घेणार आहोत. आता इथे आपला पांढऱ्या रंगाचा मोत्यांचा गोल तयार झाला आहे. आता सुईमध्ये आपण 9 राणी रंगाचे मोती घालून घेणार आहोत. इथे मी 3 मोती घातले आहेत. त्यानंतर हा चौथा मोती, पाचवा, 6 आणि 7, 8 आणि हा शेवटचा 9वा मोती. तर असे एकूण आपण 9 मोती इथे घालून घेतलेले आहेत.
आता जो पांढऱ्या रंगाचा गोल आहे, ज्या मोत्यामध्ये आपला दोरा आहे त्याच मोत्यातनं आपण सुई बाहेर काढणार आहोत, पण आपल्याला ती विरुद्ध बाजूने बाहेर काढायची आहे, जेणेकरून आपला हा राणी रंगाचा मोत्यांचा एक गोल तयार होईल. तुम्ही बघू शकतात की इथे आपला राणी रंगाच्या मोत्यांचा गोल तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहोत की आपण जे राणी रंगाचे मोती घातले आहेत त्यातल्या साईडचे जे दोन मोती आहे त्यामधनं सुई वरच्या दिशेने काढून घेणार आहोत. आणि आता आपण सुईमध्ये एक आकाशी रंगाचा 3 नंबरचा मोती घ्यायचा आहे आपल्याला. एक आकाशी रंगाचा 3 नंबरचा मोती सुईमध्ये घालून घेणार आहोत. आणि सुई आता आपल्याला दुसऱ्या बाजूचे जे खालचे दोन राणी रंगाचे मोती आहे त्यातनं आपण बाहेर घालून घेणार आहोत. म्हणजे आपला आकाशी रंगाचा मोती बरोबर त्या राणी रंगाच्या गोलच्या सेंटरमध्ये येईल. आता आपण सुई पुढच्या एका पांढऱ्या मोत्यातनं घालून घेणार आहोत आणि हीच प्रोसेस आपल्याला पूर्ण रिपीट करायची आहे. तर पुन्हा एकदा मी सुईमध्ये 9 राणी रंगाचे मोती घालून घेणार आहोत. तर इथे मी पहिला मोती घातला आहे, त्यानंतर हा दुसरा, त्यानंतर तिसरा मोती, त्यानंतर तिसरा मोती घालून झाला आहे, त्यानंतर हा चौथा मोती आपल्याला घालायचा आहे, त्यानंतर पाचवा, त्यानंतर हा सहावा आणि सातवा, 8 आणि 9, तर असे 9 मोती घातलेले आहे. आणि ज्या पांढऱ्या रंगाच्या मोत्यामध्ये दोरा आहे त्याच मोत्यातनं आपण उलट बाजूने सुई काढून घेणार आहोत. पुन्हा पहिल्यासारखंच आपल्याला 2 राणी रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. आणि आता सुईमध्ये आपण 3 नंबरचा आकाशी रंगाचा एकच मोती घालून घेणार आहोत. तिथे मी 3 नंबरचा मोती सुईमध्ये घालून घेतलेला आहे आकाशी रंगाचा. आणि सुई आपल्याला जे दुसऱ्या बाजूचे जे शेवटचे 2 मोती आहेत राणी रंगाचे त्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपण सुई जी आहे ते पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. तर इथे आपण पहिल्या मोत्यातनं बाहेर काढलेली आहे, ज्यामध्ये आपण ऑलरेडी सर्कल बनवलं होतं त्यातनं आपण बाहेर पुढच्या पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढलेली आहे. परत सुईमध्ये आपल्याला 9 राणी रंगाचे मोती घालून घ्यायचे आहेत. तर इथे मी 5 मोती घातलेले आहेत आणि त्यानंतर आपण 6, 7, त्यानंतर 8 आणि 9. तर असे एकूण परत 9 मोती घालून पुन्हा तीच प्रोसेस करायची आहे. परत पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं विरुद्ध बाजूने आपण सुई बाहेर काढणार आहोत, जेणेकरून आपलं परत एक राणी रंगाच्या मोत्यांचा एक गोल तयार होईल. परत सुई आपण जे साईडचे 2 मोती आहेत राणी रंगाचे त्यातनं सुई बाहेर काढणार आहोत आणि मग सुईमध्ये आपण एक 3 नंबरचा आकाशी रंगाचा मोती घालून घेणार आहोत. तर इथे मी आकाशी रंगाचा मोती घातलेला आहे आणि सुई आपल्याला बाजूचे जे 2 मोती आहे राणी रंगाचे शेवटचे त्यामधनं सुई बाहेर काढायची आहे, जेणेकरून आकाशी रंगाचा मोती बरोबर आपला सेंटरमध्ये येईल. परत सुई आपण पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढून घेणार आहोत, जेणेकरून ती पुढच्या पांढऱ्या रंगाच्या मोत्यामध्ये येईल. परत सुईमध्ये आपण राणी रंगाचे 9 मोती घालून घेणार आहोत. तर इथे मी 4 मोती ऑलरेडी घातलेले आहे. त्यानंतर हा 5वा मोती, 6वा, 7वा, त्याच्यानंतर 8 आणि 9, तर असे 9 मोती घालून घेतलेले आहे. आणि ज्या पांढऱ्या रंगाच्या मोत्यामध्ये सुई आहे त्याच मोत्यातनं पण विरुद्ध बाजूने आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. आता जे मोती आहेत राणी रंगाचे त्या 2 मोत्यातनं सुई वरच्या बाजूने काढून सुईमध्ये आपल्याला आकाशी रंगाचा 3 नंबरचा मोती घालायचा आहे. आणि परत सुई आपण जे बाजूचे शेवटचे जो 2 राणी रंगाचे मोती आहे त्यामधनं बाहेर काढून घेणार आहोत. परत सुई आपल्याला पांढऱ्या मोत्यातनं बाहेर काढून घ्यायची आहे. आता आपल्या ऑलरेडी 4 पाकळ्या झालेल्या आहेत. आता आपल्याला एक शेवटची पाकळी बनवायची आहे, ती देखील आपण याच पद्धतीनं बनवणार आहोत. तर सुईमध्ये आपण परत 9 राणी रंगाचे मोती घालून घेणार आहोत. तर इथे मी 2 मोती घातलेले आहे, त्यानंतर हा तिसरा मोती, त्यानंतर चौथा आणि हा पाचवा. 5 मोती घातलेले आहे. त्यानंतर हा सहावा, सातवा, आठवा आणि नववा, तशा आपण एकूण 9 मोती घातलेले आहे. आणि परत आपण पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं विरुद्ध बाजूनं सुई बाहेर काढणार आहोत. पुन्हा एकदा आपण 2 राणी रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून 3 नंबरचा आकाशी रंगाचा मोती सुईमध्ये घालून घेणार आहोत. दोरा आपल्याला व्यवस्थित ओढायचा आहे, जेणेकरून आपल्या फुलाच्या पाकळ्या व्यवस्थित येतील.
इथे मी 2 मोत्यातनं सुई वरच्या बाजूला काढून घेतलेली आहे आणि आता सुईमध्ये मी आकाशी रंगाचा मोती घालून घेणार आहे. तिथे एक मोती मी घातला आहे आकाशी रंगाचा, 3 नंबरचा मोती घ्यायचा आहे आणि जो शेवटचे 2 मोती आहे त्यामधनं आपण सुई बाहेर काढून घेणार आहोत. तर हे अशा पद्धतीने आपलं हे फूल साधं आणि सोपं तयार झालेलं आहे. परत सुई आपण पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहोत. आता आपण सुईमध्ये घेताना जो 4 नंबरचा मोती घेतला होता आकाशी रंगाचा तो घालून घेणार आहोत आणि तो आपल्याला पांढऱ्या गोलाच्या बरोबर मध्ये सेट करायचा आहे. तर एक्झॅक्टली मी त्याच्या समोरच्या मोत्यातनं पांढऱ्या रंगाच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घेणार आहोत आणि तो मोती जेणेकरून आपला बरोबर सेंटरला सेट होणार आहे. तर ही प्रोसेस आपण 2 वेळेस करून घ्यायची आहे. त्याच मोत्यातनं परत आपण दोनदा सुई फिरून घ्यायची आहे जेणेकरून आपला दोरा आणि तो मोती व्यवस्थित पक्का होईल. तर हे आपलं फूल तयार झालेलं आहे. आता आपल्याला जे हुक असतं कानात घालण्यासाठी जे हुक येतं ते याला टाय करायचं आहे. त्यासाठी आपण सुई काय करणार आहोत, ज्या पाकळ्या आहे कोणत्या पण एका पाकळीच्या 4 राणी रंगाच्या मोत्यातनं सुई वरच्या बाजूने आपल्याला काढून घ्यायची आहे. तर इथे मी सुई जी आहे दोरा फिरून घेत आहे आणि सुई जी आहे ती वरच्या ज्या 4 मोती आहेत राणी रंगाचे त्यामधनं वरच्या बाजूला काढून घेत आहे. तर तुम्ही बघू शकतात इथे मी सुई जी आहे वरच्या 4 राणी रंगाच्या मोत्यातनं बाहेर काढणार आहे. आता आपण सुई 4 मोत्यातनं बाहेर काढून घेतलेली आहे आणि आता आपल्याला जे हुक असतं कानात अडकवण्यासाठी तर ते हुक घ्यायचं आहे आणि त्याच्या एका बाजूला एक गोल असतो, त्यामधनं आपण दोरा जो आहे तो घालून घेणार आहोत आणि व्यवस्थित त्याला नॉट बांधून घेणार आहोत. व्यवस्थित पक्की अशी गाठ बांधायची आहे. तर इथे मी त्याला 2 ते 3 वेळेस फिरून त्याच्यावर व्यवस्थित गाठ बांधून घेणार आहे जेणेकरून तो तिथे पक्का बसेल. तो इथं अशा पद्धतीनं मी हे प्रोसेस पूर्ण करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीनं 2-3 वेळेस त्याला मी फिरून व्यवस्थित पॅक करून घेतलेलं आहे.
आता सुई आपण पुढच्या 2 ते 3 मोत्यातनं फिरून घेणार आहोत आणि व्यवस्थित गाठ मारून घेऊन पुन्हा एकदा आपला सुई 2 ते 3 मोत्यातनं फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपला दोरा पक्का बसेल आणि उरलेला दोरा आपण कात्रीच्या साहाय्याने कट करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं सुंदर कानातलं तयार झालेलं आहे. तुम्ही देखील हे कानातले घरी नक्की तयार करून बघा. चॅनल जर आवडला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.